International Space Station हे पृथ्वीच्या कक्षेत फिरणारे सर्वात मोठे स्पेस स्टेशन आहे. हे पाच प्रमुख अंतराळ संस्थांनी एकत्र येऊन विकसित केले, ज्यामध्ये अमेरिकेची NASA, रशियाची Roscosmos, युरोपची ESA, जपानची JAXA आणि कॅनडाची CSA यांचा समावेश आहे. हे स्थानक मुख्यतः मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये सायंटिफिक एक्सपेरिमेंट करण्यासाठी आणि स्पेस आणि पृथ्वीवरील वातावरणाचा अभ्यास करण्यासाठी वापरले जाते. स्पेस स्टेशनवर मोठमोठे सोलार पॅनल इन्स्टॉल केले आहेत, जे या स्पेस स्टेशनला लागणाऱ्या एनर्जीची गरज भागवतात. स्पेस स्टेशनमध्ये 8 डॉकिंग पोर्ट्स आहेत, जेथे भेट देणाऱ्या स्पेसशिपला जोडता येते आणि त्याद्वारे अंतराळवीर स्पेस स्टेशनमध्ये प्रवेश करतात. स्पेस स्टेशन सुमारे 400 किलोमीटर उंचीवर पृथ्वीभोवती परिभ्रमण करते आणि सुमारे 93 मिनिटांमध्ये पृथ्वीची एक चक्कर पूर्ण करते. त्यामुळे दिवसाला 15.5 प्रदक्षिणा पूर्ण होतात. या ठिकाणी वेगवेगळे एक्सपेरिमेंट केले जातात. स्पेसमध्ये घडणारे वेगवेगळे इव्हेंट्स, पृथ्वीचे आणि त्याभोवतीचे वातावरण यांचे निरीक्षण केले जाते. स्पेस स्टेशन मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये असल्यामुळे तिथे पाठवण्यात येणाऱ्या अंतराळवीरांना पृथ्वीवर झिरो ग्रॅव्हिटीमध्ये ट्रेन केले जाते.